विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त Republican Party of India Athawale गट मोडनिंब शहरच्या वतीनं नागनाथ ओहोळ यांच्या संपर्क कार्यालय आदर्शनगर येथे अभिवादन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरुवातीस धम्मवंदना घेऊन अभिवादन सभेस सुरुवात करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ, उपळाई केंद्राचे केंद्र प्रमुख दिगंबर काळे, सुरेंद्र शिंदे, अर्जुन बनसोडे, शिवाजी लोखंडे, विश्वास ताकतोडे, डॉक्टर संजय लोखंडे, मोडनिंब पोलीस स्टेशनचे देवकर अत्तार यांनी बाबासाहेबांना शब्दसुमनांनी श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी उपसरपंच अमित कोळी, ग्रामपंचायत सदस्य अतुल गाडे, सुरेश जाडकर, महादेव ओहोळ, वैभव ओहोळ, उद्योजक सुरेश ताकतोडे, सुरेश ओहोळ, शहाजी डावरे, सोमनाथ गायकवाड, गणेश नाईक, रामभाऊ गायकवाड, विनोद गायकवाड, रामभाऊ आवळे, विजय कांबळे, अमोल ओहोळ, बापू कांबळे, रमेश ताकतोडे, दिनेश बावळे, संदीप शिंदे, नितीन ओहोळ, पंकज ओहोळ, सचिन लोंढे, शंकर जाधव यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.